दम लागतो शेठ, वडिलांनी चालू केलेला व्यवसाय पुढे चालू ठेवायला.
आम्ही ओरिजिनल, तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी. जिथं दहशत करताय तुम्ही, अरे तिथंच वन साइड किंग हाय आम्ही. तिथंच वन साइड किंग हाय आम्ही.
नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मराठी मुलाने जीवनात एक यशस्वी भरारी घेऊन वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून एक यशस्वी उद्योजक म्हणून आपली नवी ओळख निर्माण केलेली आहे. तर मित्रांनो, निमगाव पागा गावचे नवउद्योजक सुशांत कानोडे यांच्या साईलीला हॉटेलला भेट देण्यासाठी व सुशांतला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी आपण आलेलो आहोत निमगाव पागा या ठिकाणी साईलीला हॉटेलला. मित्रांनो, या साईलीला हॉटेलचे वैशिष्ट्य असे आहे, सध्या आखाड चालू आहे आणि या आखाडाच्या निमित्तानं या हॉटेल मालकांनी म्हणजे सुशांतने ऑफर ठेवलेली आहे. अडीचशे रुपयामध्ये अनलिमिटेड जेवण, ढवारा मटण म्हणजेच कंदुरी मटण थाळी अडीचशे रुपयात पोटभर जेवण मिळणार आहे. अतिशय सुंदर असा उपक्रम यांनी ला राबवला आहे. हॉटेलला येण्यासाठी संगमनेरकर डायरेक्टली निमगाव पागाला येऊ शकतात आणि अकोल्यावरून येणाऱ्या कस्टमरसाठी अकोले कळस आणि कळसवरून सांगवी, त्याचप्रमाणे सांगवीवरून पुढे आले पतिंगे बाबापासून निमगावकडे जाताना मध्येच रस्त्यावरती साईलीला हॉटेल आहे.
तर ढवारा म्हणजे पूर्ण बोकड कापून घरगुती मसाल्यांमध्ये घरगुती पद्धतीने केलं जाणारं मटण. आणि या ढवारा मटण थाळीमध्ये मटनचे पाच पीस लिमिटेड राहणार आहे. त्या व्यतिरिक्त मटन सूप, बाजरीची भाकर, तंदूर रोटी, इंद्रायणी भात आणि आपला स्पेशल पैलवान काळा रस्सा हे सगळं एकदम अनलिमिटेड राहणार आहे. आणि चुलीवर बनवलेल्या ह्या ढवारा मटण थाळीची किंमत फक्त आणि फक्त अडीचशे रुपये राहणार.
चला तर मित्रांनो, आपण सुशांतचे वडील यांच्या संग प्रथमतः चर्चा करूया. नमस्कार पाटील, तुम्ही सुशांतचे वडील?
नमस्कार. सुशांतचे वडील.
अं, हॉटेल अं, किती वर्षापासून चालू आहे?
मी दोन हजार चौदाला ओपनिंग केलेलं आहे.
हां हां हां
दोन हजार चौदाला ओपनिंग केलं. मी ओडिसावाल्यांना मोमेडियन होते त्यांना चालवलं दिलं भाड्याने.
अगोदर अं, चालवाय दिलं होतं.
हो, चालवायला गेलो होतं.
हां हां
त्यांनी चालवलं सात आठ वर्ष. नंतर कोरोना आला, मग ते कोरोनामध्ये बंद हॉटेल पडले, मग ते गेले निघून.
हं. हां हां हां
नंतर मग मुलगा बारावी झालता, मग मुलगा मला म्हणे मला जा व्यवस्थित करून, मी जरा मग कलर कुलर करून त्याला दिलं चालवलं, त्यांनी व्यवस्थित.
हं. हां. सुशांतनं किती वर्षापासून हातात घेतलंय चालवायला?
सुशांतने आता पाच वर्षापासून घेतलंय.
पाच वर्षापासून घेतो. तुम्हाला एकटाच आहे का हा सुशांत?
सुशांत एकटाच आहे.
हा ना. आणि हे क्षेत्र तुमचंच आहे का याचं?
क्षेत्र माझंच आहे.
हा ना. तुमच्या हॉटेलचा एक्झॅक्ट पत्ता सांगा बरं.
माझा एक्झॅक्ट पत्ता निमगाव पागा, संगमनेर रोड, टिमगिरी रोड.
हां हां. आणि इथं हा फाटा कोणता आहे?
आणि कवठे.
पतिंगे प नाही नाही पतिंग बाबा, पत पतिंग बाबाच्या अलीकडे पुढे गावाकडे यायला लागतंय ना.
हा पतिंग बाबा. गाव निमगावकडे यावं लागतं.
हां हां.
निमगावच्या अलीकडं पुन्हा आ- एक किलोमीटर मागं आहे निमगावच्या.
हम्म. हम्म. म्हणजे वर्षभर हॉटेल चालूच असतं बा.
हो, वर्षभर हॉटेल चालूच असतं ते.
आणि हे मटन थाळी डवाराचं हे आखाडामध्ये तुम्ही याच वर्षी प्लॅन केलाय?
हा, याच वर्षी मी आता आखाडामध्ये केलं, शुक्रवारी मध्ये एक पंधरा दिवस झाले.
खूप छान प्रतिसाद मिळाला त्याला.
एक एक नंबर छान आहे.
मस्त प्रतिसाद मिळाला.
म्हणजे अं, मला एक सांगा, हे अं, सुशांत नोकरी केलेली चांगली का ही आत उतरला हे चांगलं?
सुशांत आहे ना, सुशांत काय बोलला मला आहे ना, तुम्ही हॉटेल मॅनेजमेंट त्याचं झालं पूर्ण.
हं, हं.
तो म्हणला मला तुम्ही हे आपलं विजा तयार करून द्या, अं, अमेरिका यू एसला जातो म्हणे.
हं. हं, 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 हं.
त्याचं शिक्षक टाप जेवण करायला यायचे, ते म्हणायचे इथं जर हा आत्ता जर दोन अडीच लाख रुपये कमवतो, अमेरिकेत गेल्यानंतर त्याला काय तीन साडेतीन लाख रुपये, दीड लाख खर्च होतो.
हं. हं.
दोन लाखासाठी ताबेदारी कशाला, त्याच्यापासून फॅमिलीपासून लांब आणि एक एकुलता एकटा, या दृष्टीने ना.
आणि आणि त्यात फॅमिलीपासून लांब. हां हां हां.
मग त्याला म्हटलं तू लग्न कर.
हं.
एक महिनाभर नाही नाही म्हणला. नंतर म्हणलं मामाची मुलगी देतो, करतो का?
हां हां.
मग झाला तयार, मामाची मुलगी दिली, मग लग्न केलं त्यांनी.
हं, हं. हं.
एक व्यवस्थित सेटल झाला. मुलगी पण त्याला सहकार्य करू लागती.
हां ना.
हा, ती पण भाकरी बिकरी भांडे कुंडे धुतू लागती, तसं काय ट्रबल नाही.
Okay okay. आपण आलेलो निमगाव पागा येथे सुशांत कानवडे यांच्या साईलीला हॉटेलला. तर अं, या आखाडामध्ये ऑफर चालू केलेली आहे की जी कंदुरी मटन थाळी. तर अं, सुशांत आपल्या सोबत आहे, अं, त्याच्याकडून आपण जाणून घेऊ.
तर नमस्कार, मी सुशांत कानवडे. गेल्या पंधरा वर्षापासून माझ्या बाप्पांनी हॉटेल चालू केलेले आहे, हॉटेल साईलीला. आणि अं, मागचे पाच वर्ष झाले, पाच सहा वर्ष झाले, दोन हजार एकोणावीस पासून मी हे हॉटेल सांभाळतोय. अं, तर अं, सध्या धाराशिवकडं मराठवाड्याकडं एक अं, म्हणजे अं, बरेच हॉटेल आहे. हॉटेल तिरंगा झालं, हॉटेल बागेश्री झालं. यांनी ज्या टाईपचं चालू केलं, पूर्ण बोकड शिजवून अं, ते लोकांना देणं, अं, म्हणजे घरगुती पद्धतीनं चुलीवरचं मटण, बाजरीची भाकर हे सगळं देणं. मग त्याच टाईपचं आपल्याकडे काय करता येऊ शकतं का? काळा मसाला तर माझ्यापासून माझ्याकडे पहिल्यापासून स्पेशल आहे, जो मी स्वतः बनवतो, पहिलवान काळा रस्सा असं म्हणून. मग ते चालू केलं. पै ढवरा मटण थाळी आपल्याकडे चालू केली, म्हणजे आपल्याकडे कंदुरी मटण थाळी म्हणतात. पूर्ण बोकड शिजवणं एक बोकड्यापासून चालू केले. पंधरा दिवस झाले फक्त, मग या पंधरा दिवसात आज सहा बोकड कापलेत. असा चांगला प्रतिसाद संगमनेरकरांचा, नाकोलेकरांचा मला भेटलाय. या पद्धतीने चालू केलंय. वाटलं जेवण कसं वाटलंय तुम्हाला?
मला कसं वाटलं हे सांगण्यापेक्षा हाताच्या बाया वर करून जेवण झालेलं आहे. अतिशय सुंदर आणि अतिशय क्वालिटीचं इथं जेवण मिळतंय. मराठी मुलांनी असं काहीतरी वेगळं पण करणं हे अतिशय आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि पुढील वाटचालीसाठी मी सुशांतला शुभेच्छा शंभर टक्के देणार. ओके, धन्यवाद.
चला, धन्यवाद.
धन्यवाद. ओके, चल बाय.
मित्रांनो, हा व्हिडिओ आणि हॉटेल कसं वाटलं हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि या हॉटेलला नक्की भेट द्या. धन्यवाद.